नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो की आपला चना निघाला किती टक्के निघाला, काय निघाला या विषयावर आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर तुमचाही चना निघाला का तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि थोडं वातावरणाबद्दल बोलूया शेतकरी मित्रांनो. तर बघा आपला चना निघाला शेतकरी मित्रांनो, हे बघा पूर्ण दाटूच चना निघालेला आहे आणि पंच्याण्णव टक्के आपला चना पूर्ण व्यवस्थित पंच्याण्णव टक्के व्यवस्थित आपला चना निघाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि जे उरले जे पाच टक्के आहे ना शेतकरी मित्रांनो, ते मधात थोडेसे खाडे खाडे सुटलेले आहे. बघा असे खाडे खाडे सुटलेले आहे. तर ह्या जो फरक आहे शेतकरी मित्रांनो, पेरणी यंत्रामध्ये फरक होता. म्हणजे जे काही हायड्रोलिक होतं ते पेरणी यंत्राचं सेट नव्हतं होत बरोबर, तो वर खाली वर खाली होत होतं. जिथे वर खाली वर खाली झालं तर तिथे त्यांनी गॅपा सोडलेले आहे. तर एकदमच काही नाही, फार कमी आहे गॅपा, पण आपला चना पूर्ण व्यवस्थित पंच्याण्णव टक्के निघालेला आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला कसा वाटत आहे शेतकरी मित्रांनो व्हिडिओमध्ये चना कसा दिसत आहे नक्की कमेंट करून सांगा. हे बघा इकडे बघा, म्हणजे व्यवस्थित चना निघालेला आहे आपला पूर्ण प्लॉट. बाराव्या दिवशी पूर्ण सहा एकराचा प्लॉट पूर्ण हिरवागार झालेला आहे. बघा आहे पूर्ण. आता तुम्हाला हे एक तास न निघाल्यासारखं दिसत असेल, कारण की हे तास आपण इथून जागा सोडली आहे शेतकरी मित्रांनो, अर्ध अर्ध शेत केलं, कारण की शेतामध्ये जेव्हा चना वाढतो जेव्हा आपल्याला शेतामध्ये फिरायला जागा राहत नाही, म्हणून मधात एक तास पेरण्यात नाही आलं शेतकरी मित्रांनो. ते हे तीन फुटाची जागा आहे, आपल्याला शेतामध्ये फिरायला जागा पाहिजे, म्हणजे आपलं पीक पाहता आलं पाहिजे, मधात फिरता आलं पाहिजे, त्याच्यासाठी हे जागा सोडलेली आहे तीन फुटाची. तर हे तीन फुटाची जागा पॅक होईल शेतकरी मित्रांनो, आपला समोर दिसेलच तुम्हाला. आता पाहून घ्या, हे तीन फुटाची जागा आहे. तर आता या चना तर निघाला आपला, तर समोर वातावरण शेतकरी मित्रांनो आपल्या पिकाला धोक्याचं वातावरण दिसत आहे, कारण की ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, दाट शक्यता दिसून राहिली. आणि धुकं या हरभरा पिकाला घातक आहे, कारण की वाढ वाढ नाही होत, वाढ होत नाही, वाढ खुंटते. जर वाढ खुंटली तर ब्रँचेस होणार नाही शेतकरी मित्रांनो, वाढणार नाही. कारण की वाढ का खुंटते ढगाळ वातावरणात, म्हणजे प्रकाश संश्लेषण जे आहे ते कमी होते पानावाटे, याच कारणानं वाढ खुंटते शेतकरी मित्रांनो. प्रकाशच नाही भेटला आपल्या, सूर्यप्रकाश जर आपल्या या पिकाले भेटणार नाही, ढगाळ वातावरण राहिले एक दोन दिवस तर वाढ खुंटणारच आहे. तिथलंच पीक ग्रोथ घ्यायला वेळ लागते, पुन्हा ढगाळ वातावरण वातावरण क्लिअर व्हायला पुन्हा सूर्यप्रकाश, खूप लंबी प्रोसेस आहे ही.
तर याच कारणामुळे आपल्या पिकातनी घट कमी जास्त होत असते शेतकरी मित्रांनो. सर्व गोष्टी आपण करतोच, पण वातावरण मेन आहे. तर चला काही असो, वातावरण येईल समोर, एक दोन दिवसच ढगाळ वातावरण आहे आणि थंडी समोर पडणार आहे शेतकरी मित्रांनो. पाण्याचा अभाव तर दिसत नाही आहे, पंधरा दिवस तरी पाणी येणार नाही, पण वातावरणात जर चेंज होत असेल तर पाणी येण्याची शक्यता नाकारता येणार नाही शेतकरी मित्रांनो. तर आपला अशा पद्धतीने चना निघाला शेतकरी मित्रांनो. हे बघा, तर कसा वाटला आपला चना नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा शेतकरी मित्रांनो आपल्या चा म्हणजे आपल्या या व्हिडिओला. बघा पूर्ण शेत क्लिअर झालेलं आहे. पेरणी व्यवस्थित शंभर टक्के सक्सेसफुल पेरणी झालेली आहे शेतकरी मित्रांनो. बघा आता तुम्हाला म्हणतात थोडासा कमीच चना दिसला असेल, कारण की तिथं अजून निघून राहिला, इकडे निघाला शेतकरी मित्रांनो. ह्या इकडे पहिल्या दुसऱ्या शिपा होय या, है ना, पूर्ण ताशी लागलेला आहे. कसा वाटला मग ह्या व्हिडिओ शेतकरी मित्रांनो? आपला चना कसा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्यवस्थित निघाला आहे आता. आता फक्त पोषक वातावरणाची आवश्यकता आहे. आपल्या चण्याला जे पाहिजे ते आपण देऊ शकतो, पण वातावरण नाही देऊ शकत. याला जर पोषक वातावरण भेटलं फुल अवस्थेत, भरण अवस्थेत आणि वाढीव अवस्थेत, तर आपल्याला चना नक्की पिकेल शेतकरी मित्रांनो. तर आता हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.